पुण्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने उपचारासाठी मोठी आगाऊ रक्कम मागितल्यामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे रुग्णालयाच्या धोरणांवर आणि रुग्णांच्या हक्कांवर मोठा वाद निर्माण झाला आहे. तनिषा अर्थात सोनाली सुशांत भिसे या 30 वर्षीय गर्भवती महिलेचा मृत्यू 31 मार्च 2025 रोजी मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे झाला. त्या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या आणि जुळ्या मुलींना जन्म देणार होत्या. 29 मार्च रोजी अचानक त्यांना रक्तस्राव झाला. त्यामुळे कुटुंबियांनी तातडीने त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेले. मात्र रुग्णालय प्रशासनाने त्यांना त्वरित दाखल करून उपचार देण्याऐवजी 10 लाख आगाऊ रक्कम भरण्याची अट घातली, असा कुटुंबियांचा आरोप आहे. कुटुंबियांनी त्यावेळी 2.5 लाख इतकी रक्कम भरू शकतो असे सांगितले, परंतु तरीही रुग्णालयाने उर्वरित रक्कम भरल्याशिवाय दाखल करून घेता येणार नाही असे स्पष्ट केले. ही रक्कम न भरल्यास ससून हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला दिला गेला, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर कुटुंबियांनी स्थानीय नेत्यांशी संपर्क साधला आणि मंत्रालयाकडे मदत मागितली, परंतु तरीही रुग्णालयाने दाखल करण्यास नकार दिला. शेवटी कुटुंबाने तनिषाला त्वरित सूर्य हॉस्पिटल, वाकड येथे हलवले, जिथे जुळ्या मुलींचा जन्म झाला. मात्र जन्मानंतर त्यांची प्रकृती खालावत गेली. त्यामुळे त्यांना मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे हलवण्यात आलं, परंतु 31 मार्च रोजी रात्री तनिषाचा मृत्यू झाला. तनिषाच्या पतीने आणि कुटुंबियांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणाले की रुग्णालयाने पैशांशिवाय त्वरित उपचार द्यायला नकार दिला, त्यामुळेच तनिषाचा जीव गेला. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाने या प्रकरणाची तपासणी सुरू केली आहे. तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे महानगरपालिका आयुक्तांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी जाहीर केले की जर रुग्णालय प्रशासनाने निष्काळजीपणा दाखवला असेल तर संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल. या सर्व आरोपानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने स्वतःची बाजू मांडली. त्यांनी एका पत्रकाद्वारे या प्रकरणातील माहिती अपूर्ण असल्याचा दावा केला आणि अंतर्गत चौकशीसाठी एक समिती स्थापन केल्याचे सांगितले. रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पाळेकर यांनी सांगितले की राज्य सरकारकडे अहवाल सादर करण्यात येईल आणि रुग्णालयाने कोणत्याही नियमांचे उल्लंघन केले नसल्याचे स्पष्ट केले जाईल. तनिशा भीसे यांचा मृत्यू म्हणजे रुग्णालयांमधील पैशांच्या अटींमुळे होत असलेल्या अन्यायाचा आणखी एक गंभीर प्रकार असल्याची भावना अनेक तज्ज्ञ आणि नागरिकांनी व्यक्त केली आहे. पुण्यात अनेक ठिकाणी आरोग्य सेवांबाबत निषेध नोंदवला जात आहे. काही कार्यकर्त्यांनी रुग्णाचा जीव पैशांपेक्षा मोठा आहे असा मुद्दा उपस्थित करत सरकारने खासगी रुग्णालयांसाठी कडक नियम लागू करावेत अशी मागणी केली आहे. राज्य सरकारने या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
महत्त्वाचे मुद्दे म्हणजे रुग्णालयांमध्ये त्वरित उपचाराऐवजी मोठी रक्कम भरण्याची सक्ती हा गंभीर प्रश्न आहे. दुसरं म्हणजे आरोग्य विभाग आणि महिला आयोगाने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. त्याचबरोबर रुग्णालयाने आरोप फेटाळले असले तरी अंतर्गत चौकशीचे आदेश दिले आहेत आणि या घटनेने रुग्णालयांची नीती आणि रुग्णांच्या हक्कांवर मोठी चर्चा सुरू केली आहे. तनिशा भीसे प्रकरणाने पुन्हा एकदा रुग्णालयांमध्ये त्वरित उपचारांसाठी असलेल्या अटी शर्तींवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. रुग्णालयांनी आर्थिक गरजा पूर्ण होईपर्यंत उपचार द्यायचे थांबवणे नैतिकदृष्ट्या योग्य आहे का, यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. सरकार आणि आरोग्य यंत्रणांनी या प्रकरणाची योग्य चौकशी करून भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे.